नमस्कार महाराज, झिरो बावन्न चौतीस मी केव्हा वापरू माझ्या पिकासाठी? मित्रांनो, वेगवेगळ्या ग्रेड्स आहेत, वेगवेगळ्या त्यांचे कामं आहेत, आपल्याला निवडायचं आहे आपल्या पीकची कंडिशन काय आहे आणि त्यानुसार आपल्याला ग्रेड निवडावीच लागेल. नाही तर मग आपलं काम कसं होऊन जातं माहिती आहे का, मग आपल्या उत्पन्नावर परिणाम होतो. तर झिरो बावन्न चौतीसचे काम काय आहेत, जर तुमचं पीक या स्टेजमध्ये असेल तर तुम्ही पिकाला सोडू शकता. मी जास्त वेळ घेत नाही, एकदम आपण थोडक्यात सांगू. झिरो बावन्न चौतीसचं काम काय महाराज, रूट डेव्हलपमेंट, मुळा वाढवणं. फॉस्फरस जिथे आला तिथे मुळा वाढतात. झिरो बावन्न चौतीस म्हणजे फॉस्फरस बावन्न टक्के आहे. फ्लॉवरिंग म्हणजे तुमचं कुठलंही पीक असू द्या, भाजीपाला पीक वगैरे, जे फ्लॉवरिंग आणि फ्रूट सेटिंगच्या मध्ये आहे तिथे फ्लॉवरिंग काढायलाही खूप मोठ्या प्रमाणात मदत करतं. ब्रँचिंग, फॉस्फरस आहे, ब्रँचिंगला मदत होणार. फुटवे जे निघतायत, फुटवे म्हणजे ती एक प्रोसेस एकदम सायमल्टेनियसली चालते. फुटवे निघतात, फ्लॉवर निघते, फ्लॉवर नंतर फ्रूट तयार होतं. नंतर इनहान्स the fruit size, म्हणजे तुमचा माल लागलेला आहे, साईज लाग माल लागलेला आहे, तुमचं कारला असू द्या, तुमचं वांगी असू द्या, तुमचं पपई असू द्या, तुमचं केळी असू द्या, तुमचं कुठलंही पीक असू द्या, जिथे फळ लागलेलं आहे तर त्याची साईज वाढवण्यासाठी, कारण की याच्यामध्ये पोटॅश आहे. Enhance the fruit size and quality. Stem development, केळीमध्ये चौथ्या ते साडेसहाव्या महिन्यापर्यंत स्टेम आणि त्याचा पोटामध्ये जो गर्भ तयार होतो तो त्याची चांगली वाढ वाढण्यासाठी तुम्हाला झिरो बावन्न चौतीसची खूप मोठी गरज राहते. स्टेम डेव्हलपमेंट हे काम आहेत, म्हणजे याला सुरुवातीच्या अवस्थेत वाप-, वापरायचं नाही. याला कधी वापरायचं, याला रिप्रोडक्टिव्ह फेजमध्ये वापरायचं. रिप्रोडक्टिव्ह फेज म्हणजे काय, जेव्हा झाडाची जी प्रजननाची अवस्था असेल, म्हणजे फुलं निघत असतील, फुटवे फुलाचं फळात रूपांतर होत असेल, फळाची साईज वाढवत असेल, अशा स्टेजमध्ये ही ग्रेड वापरायची महाराज. आला का लक्षात? तर ठीक आहे, बरोबर म्हणताय तुम्ही. तर याच्यामध्ये जो आहे फॉस्फरसचं काम काय आणि पोटॅशचं काम काय, तर फॉस्फरसचं काम महाराज रूट डेव्हलपमेंट, फॉस्फरस आहे मी बोललो रूट डेव्हलपमेंटसाठी काम करतं. नंतर फ्लॉवरिंग, फुल काढण्यासाठीही काम करतं, म्हणजे तुमचं स्टेज झाड जर फुलाच्या स्टेजमध्ये असेल बिंदास सोडा. नंतर फ्रूट, तुमचं झाड जर फळातून फुलात म्हणजे फळात फुलातून फळात रूपांतर व्हायचं असेल किंवा फळाची जी एवढी जी साईज आहे त्याची साईज बनली पाहिजे, पण ते पिकलं नाही पाहिजे. काय होतंय, आपण पिकवणं वेगळं आणि फुगवणं वेगळं. फळाची साईज म्हणायला पाहिजे साहेब, पण पिकायला नको का, पिकलं तर आपल्याला कसं काढावं लागेल. तर त्याच्यासाठी इथे पोटॅश काम करतो, जो एकदम बॅलन्स ग्रेड आहे हा, त्याच्यासाठी प्रेशर म्हणजे तुम्हाला स्टेम डेव्हलपमेंट झाला, पोटॅशचं काम, फॉस्फरसचं काम, इथे साईज डेव्हलपमेंट आहे बघा, इनहान्स साईज पोटॅशचं काम. नंतर इथे एटीपी आणि न्यूक्लिक ऍसिड म्हणजे ॲडोनोसाइन ट्रायफॉस्फेट. ॲडोनोसाइन ट्रायफॉस्फेट म्हणजे काय महाराज, आपल्या पोटामध्ये जसं अन्न गेल्यानंतर एनर्जी भेटते आपल्याला, जेवण झाल्यानंतर आपल्याला बरं वाटतं, तर तसंच प्रकारे की एनर्जी येते. तुम्हाला जास्त डीपमध्ये काही गरज नाही याचीवाली. तर एनर्जी तयार करण्याचं काम करतं, म्हणजे अन्न, अन्न भेटलं की झाडाला ताकद देतं, झाड ताकद आलं की तुम्हाला माहिती आहे मग ते सगळं त्याचं काम चालू ठेवतं, न्यूक्लिक ऍसिड तयार करणं.
आणि पोटॅशचं काम काय महाराज? पोटॅश, बरेच लोक म्हणतात पोटॅशची सुरुवातला काय गरज असते म्हणून मग का बरं तीन एकोणावीस देतात? तीन एकोणावीस म्हणजे पोटॅश एकोणीस टक्के पोटॅश आहे. पोटॅशचं काम काय महाराज? जे बी तुम्ही झाड असेल, झाड सगळ्यात जास्त धोकादायक जे आहे ना रिप्रोडक्टिव्ह फेजमध्ये असतं. तुम्ही आपलं लेडीज घ्या, त्यांना सगळ्यात दाखवा प्रजननाच्या टायमाला असतो. तुम्ही टरबूज पीक घ्या, तुम्ही गिलके पीक घ्या, तुम्ही टोमॅटो पीक घ्या, जेव्हा ते प्रजननाचं काळ असतो ना त्याला सगळ्यात जास्त धोका रोगांचा असतो. अशाच टायमाला झाड बसून जाणं, झाड खराब होणं, फुलगळ होणं असे प्रॉब्लेम खूप जास्त येतात. डाऊनी येणं, भुरी येणं, करपा येणं. का? कारण ते रिप्रोडक्टिव्ह स्टेजला असतं, तर तिथे पोटॅशची खूप गरज असते, कारण की रोग प्रतिकारक क्षमता तयार होण्यासाठी. तर इथे चौतीस टक्के पोटॅश आहे, तो आपल्याला डिजीज रेजिस्टन्सला काम करेल. फ्रूट फॉर्मेशन म्हणजे माझ्या फुलाचं फळात रूपांतर झालेलं आहे, पण त्याचा फॉर्म वाढला पाहिजे, फॉर्मेशन, ते फुलातून फळात रूपांतर, त्याचं फळ तयार झालं पाहिजे. ती फुल जे आहे ते गळून पडायला नको, त्याचा उपयोग झाला पाहिजे, त्याची साईज वाढत वाढत चालली पाहिजे नॅचरली. तर त्याच्यासाठी फ्रूट फॉर्मेशनमध्ये खूप मोठ्या प्रमाणात याचा उपयोग होतो. ऑस्मो रेग्युलेशन, ऑस्मो रेग्युलेशन म्हणजे काय महाराज? जसं माझ्या शरीरामध्ये मी एकदा अन्न वगैरे सगळं घेतलं की माझी बॉडी पाणी, वॉटर याचे बरोबर बॅलन्स साधते आणि आणि आपल्याला एकदम व्यवस्थित कुठल्याही प्रकारचा थकवा जाणवत नाही, कुठल्याही प्रकारचा स्ट्रेस जाणवत नाही, आपली बॉडी तशा प्रकारे काम करत असते. तसं याच्यामध्ये पोटॅशचं काम काय माहिती आहे का? ऑस्मो रेग्युलेशन म्हणजे पाण्याचं व्यवस्थित बॅलन्स करणं, पाण्याचं आणि अन्नाचं. म्हणजे पाणीही कमी नको पडायला झाडाला आणि अन्नही कमी नको पडायला. पाणी एकदम व्यवस्थित राहिलं तर झाड एकदम हिरवगार व्यवस्थित दिसतं, रोगमुक्त असतं. ऑस्मो रेग्युलेशनसाठी एन्झाईम एन्झाईम फॉर्मेशन, एन्झाईम्स तयार होतात. मा एन्झाईम्स साठ प्लस एन्झाईम्स तयार होतात. हे एन्झाईम्स काय करतात? फोटोसिंथेसिस, प्रकाश संश्लेषणामध्ये खूप मोठा काम आहे एन्झाईम्स फॉर्म्युलेशनचं. नंतर एन्झाईम्समध्ये अजून प्रोटीन फॉर्म्युलेशन, म्हणजे एन्झाईम कोणते कोणते एन्झाईम्स फॉर्म होतात, फोटोसिंथेसिसला मदत होतं आणि प्रोटीन फॉर्मेशन, प्रोटीन जे आहेत, तुम्हाला एखादी थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ते जिमवाले प्रोटीन खाल्ले की कसे होऊन जातात, तसंच प्रकार आहे प्रोटीन फॉर्मेशन. तर प्रोटीन तयार होण्यासाठी याचा खूप मोठ्या प्रमाणात उपयोग होतो. अशा प्रकारे याच्यामध्ये झिरो बावन्न चौतीस मधलं फॉस्फरसचं काम आणि पोटॅशचं काम आहे. म्हणजे थोडक्यात याला फक्त प्रजननाच्या अवस्थेत आहे, प्रजननाच्या अवस्थेपासून तर माल फुगवण्याच्या अवस्थेपर्यंत वापरू शकता. तर याचे डोसेस कसे आहेत? डोसेस याला वापरायचं किती? तर तुमचं भाजीपाला पीक असेल महाराज, तर भाजीपाला पिकाला एकरी पाच किलो ड्रिपने सोडू शकता तुम्ही. आणि तुम्हाला जर वरून फवारणी करायची असेल तर तीन ते चार ग्रॅम प्रति लिटर त्याच्यामध्ये तुम्ही एखादी चांगला मायक्रोन्यूट्रन घेऊ शकतात, कम्फर्टेबल आहे, किंवा जिब्रेलिक ॲसिड वगैरे घेऊन तुम्हाला साईज डेव्हलपमेंटसाठी आमच्याकडे खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात केला जातं हा प्रयोग, केळीमध्ये बी मारला जातो. तर फवारणीमध्ये तीन ते चार ग्रॅम आणि डोसेसला पाच किलो प्रति एकरी. अजून परत कुठल्या कंपनीची वापरायची, सगळ्यात मुद्दा येऊन इथे थांबतो महाराज, कारण की काय राहतं माहिती आहे का, सगळा खेळ पी एचचा आहे. मी माझ्या दुकानावरून बघितलेला आहे, ह्या कंपनीची एवढ्यात भेटते, ही ही झिरो बावन्न चौतीस तर पंचेचाळीसशेलाच भेटते, मग तुमची तर पाच हजारला, मग पाचशे वाजता घेऊन टाकू. तुम्ही या पाचशे वाचवण्याच्या नादमध्ये पिकाचा आणि पाचशे नाच्या नादमध्ये डायरेक्ट अडीच दोन हजारचा लॉस करून टाकता, कारण की ते उपयोगातच येत नाही. आता ह्या कंपन्या आहेत Yara I C L, Yara I C L K plus S, तुम्ही यांच्यासोबत कुठून कोणत्याही सोबत जाऊ शकता. यांचे पी एस बॅलन्स असतात, इंटरनॅशनल कंपन्या आहेत, ओन मॅन्युफॅक्चरिंग आहेत, स्वतःच्या खदानी आहेत. तर हे जे आहेत हे तुम्हाला नाराज करणार नाहीत. याचा अर्थ असा नाही की बाकीच्या कंपन्या बोगस आहेत, तुम्हाला त्याचेही रिपोर्ट आलेले असतील, तुम्ही त्याच्यासोबतही जाऊ शकता. पण मला बाकीच्यांचे रिपोर्ट माहीत नाहीत, मला फक्त यांचे रिपोर्ट मी अनुभवले आहेत, तर मी यांच्यावर बोलू शकतो. म्हणजे तुम्ही माझ्या सांगण्यावरून जर यांच्यावर गेलात तर नाराज नको व्हायला, नाही तर मी सांगायचे कुठलीही कंपनी तिचे रिपोर्ट नाही आले, तुम्ही तेव्हा व्हिडिओ बंद करून पहिलेच तुम्ही फॉलो करत नाही, त्यात तुम्ही माझे व्हिडिओ बंद करून बघणं बंद करून दिलं तर किती नुकसान होईल माझं. त्याच्यामुळे मी घाबरून तुम्हाला जे चांगलं आहे तेच सांगतो महाराज. तर आजसाठी एवढंच. माहिती कशी वाटली, चांगली वाटली तर फॉलो करा, यूट्यूबला असेल तर सबस्क्राईब करा महाराज. जय हिंद, जय महाराष्ट्र.